उमापती महादेव परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल की ही आत्ताच आपल्या माहेरून आईकडून आलेली आहे आणि परत आता कुठे निघाली आहे. तर हो, खरंच वेळेवरच सगळं आमचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. म्हणजे पहिल्या आदल्या दिवशी आम्हीच काहीच ठरवलं नव्हतं. ज्या दिवशी आम्ही बाहेर जात आहो ना त्याच दिवशीच हे प्लॅनिंग आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही चार वाजता बाहेर जायला निघालेलो आहोत. तर तर आम्ही कुठे जाणार आहोत? तर आम्ही जाणार आहोत पचमढी. तर छिंदवाडावरून पचमढी ना जवळच आहे, कमीत चार तास आपल्याला लागतात जर डायरेक्ट बस असेल तर. पण आमचं वेळेवर ठरलं होतं. डायरेक्ट बस सकाळी साडेबाराची होती आणि वेळेवर ठरल्यामुळे ना मग आम्हाला संध्याकाळची चारची बस घ्यावी लागली आणि तीही बस आम्हाला म्हणजे बदलत बदलत जायचं होतं. जाताना आम्ही मटकुलीपर्यंत गेलो आणि तिथून मग आम्ही पचमढीला जाणार होतो असं होतं. तर नागपूरवरून ना सहा तास सहा सात तास लागतात पचमढीला जायला आणि मधास छिंदवाडा जो पडतो ना तो मधामध्ये पडतो, त्यामुळे मला कमी तास लागणार होते. तर मग हे म्हणत होते की चल बा आपली anniversary आहे तर आपण तिथेच सेलिब्रेट करूया, म्हणून आम्ही वेळेवर ठर ठरवलं आणि तयारी केली आणि निघालो. आणि ज्या बसमध्ये बसलो ना ती बस एकदम इतकी स्टॉप घेत घेत जात होती, खूपच कंटाळा आला. रात्री आम्हाला पोचतपर्यंत दहा वाजले. पण बघू शकता आता हे गाव आहे, तिथे बाजार होता की काय होतं, तर चला म्हटलं थोडंसं शूट करूया. मग तिथे पण बस थांबली होती. तर हे आहे तामिया. तामिया तुम्हाला माहीतच असेल, भरपूर माझ्या मैत्रिणींनी तामिया वगैरे बघितलं असेल. एम पीमधले तामियासुद्धा नावाजलेलं आहे. तिथेसुद्धा भरपूर जण येतात म्हणजे रेस्ट वगैरे करायला आणि छान फिरायला, कारण की तिथची हरियाली एकदम मस्त आहे आणि हिल स्टेशन असल्यामुळे ना छान असं वाटतं. तर भरपूर लोकं तिथे येतात छान आपला आपला एन्जॉय करण्यासाठी किंवा आपलं मनोरंजन वगैरे करण्यासाठी. पण तामियालाच आमची बस थांबली होती. मग तिथेच आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतली, थोडंफार ज्यांना जे खायचं होतं ते खाल्लं आणि रात्री दहा साडेदहाला आम्ही पचमढीला पोचलेलो आहोत. पचमढी हे हिल स्टेशन असल्यामुळे ना खूप वळणावळणाचा रस्ता आहे, घाटी भरपूर घाटी पडतात, पहाडातून आपल्याला वरती जायचं असतं त्यामुळे. तर चला मग आता आपण पचमढीला आलेलो आहोत. आल्यानंतर थोडंसं बाहेरून शूट मी केलेलं आहे, कारण की बसल्यानंतर ना जी तेव्हा तिथून बसले तेव्हा खूप गरम होत होतं, पण इथे आल्यानंतर खरंच खूप छान थंड असं वातावरण आहे. तर इथे आल्यानंतर ना आपल्याला ते स जे कोणी असतात ना ते लोकं म्हणतात की तुम्हाला हॉटेल पाहिजे का, तुम्हाला तर तुम्हाला फिरायला गाडी पाहिजे का. तर हेच ते पण भाऊ आम्हाला तेच सांगत होते, आमचा कार्ड घ्या बा, जर तुम्हाला उद्या गाडी वगैरे लागेल तर आम्हाला सांगा. तर गेल्यानंतर भरपूर आम्ही चार पाच हॉटेल फिरलो. हॉटेल फिरल्यानंतर ना फायनली आम्ही हे एक रूम बुक केलेली आहे. तर चला म्हटलं सगळ्यात अगोदर तुम्हाला याचं व्ह्यू दाखवून द्यावं, कारण की गेल्यानंतर मुलं मग पसारा वगैरे करून घेतात, मग बरोबर दाखवायला मिळत नाही रूम वगैरे. तर हीच रूम आम्ही मग आमच्यासाठी सिलेक्ट केली होती आणि छान ए सी रूम होती आणि दोन दिवसासाठी आम्ही ही रूम घेतली होती.
छान वाटलं म्हणून मग हीच रूम आम्ही घेतली. रूममध्ये आल्यानंतर मग फ्रेश वगैरे झालं आणि मग रात्रीचं जेवण आम्ही बाहेरच केलं आणि बाहेर केल्यानंतर मग मी काहीच शूट केलेलं नाही. तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटत आहेत. तर आज आहे आमची anniversary. आमच्या लग्नाला बारा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर पहिल्यांदा आम्ही बाहेर आलेलो आहोत लग्नाच्या दिवशी, वाढदिवसाच्या लग्नाच्या दिवशी आम्ही पहिल्यांदा बाहेर आलेलो आहोत. तर चला म्हटलं छान असा ब्लॉग बनवूया म्हणून मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि मी जिथे जिथे जाईल ना ते सगळं तुम्हाला शूट करून शेअर करील. तर सगळ्यात अगोदर आम्ही महादेवाचं दर्शन घेणार आहोत. तर मोठा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे, पचमढीचे जे महादेव आहेत ना ते मोठा महादेव म्हणून प्रसिद्ध आहेत. तर ना सगळ्यात अगोदर आम्ही तयार वगैरे झालो आणि तयार वगैरे झाल्यानंतर चहा बिस्किट मस्त असं आम्ही खाल्लेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही जायला निघालो. इथे ना फिरायसाठी ना आपल्याला जिप्सीच करावी लागते. जर तुमच्याजवळ स्वतःची गाडी असेल तर तुम्ही जाऊ शकता, तर पण नाहीतर मग आपल्याला जिप्सीच करावी लागते. कारण की नाही ना का एकतर हा जंगल एरिया असतो आणि जंगल एरियामध्ये जाण्यासाठी ना त्याचे तिकीट वगैरे काढावे लागतात गव्हर्मेंटचे. तर म्हणून ही जिप्सीच करणं आपल्याला परवडते आणि भरपूर महाग आहे इथे. हॉटेल पण महाग, खाण्यापिण्याच्या वस्तूही महाग, परत आपण ज्या गाड्या ठरवतो ते पण महाग. पण ठीक आहे म्हणा, आपण एकचदा जातो, कधी नेहमी नेहमी तर जात नाही, पण सांगत आहेत. ही गाडी वगैरे केल्यानंतर ना सगळ्यात अगोदर त्यांनी आम्हाला एका गार्डनमध्ये नेलं आणि तिथे रंगबिरंगी फुलं होते, पण भरपूर थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न केला, पण खूपच सुंदर गार्डन होतं. मग इकडे तिकडे सगळीकडे फिरलो आणि इथे ना पाच पांडवांचं ना गुफा पण आहे, त्या गुफा दाखवायसाठी खास त्यांनी आम्हाला इथे नेलेलं होतं. तर चला मग थोडीफार गुफा तुम्हाला जवळून दाखवते. तर अशी ही पाच पांडवांची पांडवांची गुफा म्हणून प्रसिद्ध आहे. आता पहिलेचं मला काही माहीत नाही म्हणा, पण तिथे सगळं लिहिलेलं होतं म्हणून मी थोडंसं तुमच्यासाठी शूट केलेलं आहे. ही गुफा ना थोडीशी वरती होती, त्यानंतर ना मी खालचं व्ह्यू शूट केलेला आहे आणि बघू शकता किती सुंदर असं व्ह्यू होतं. आणि खरंच इथचं वातावरण एवढं छान असतं ना, खूपच मस्त. एवढा उन्हाळा सुरू होता तरी पण चिडचिडी ऊन बिलकुल नव्हती, खूप छान ऊन होती आणि मस्त फिरायलाही खूप छान फ्रेश वाटत होतं. मधात ऊन यायची, मग बादल यायची आणि खरंच खूप छान आहे हिल स्टेशन. इथे ना ऑगस्ट महिन्यात परत परत थंडीमध्ये, परत क्रिसमसच्या ज्या सुट्ट्या असतात त्यामध्ये ना भरपूर इथे रश असतो आणि परत ना शिवरात्री असते, तर शिवरात्रीमध्ये पण भरपूर लोकांचा इथे मेला पण अस भरतो. तर भरपूर लोकं महादेवाच्या दर्शनाला जातात. पण खरंच खूप छान आहे. जर आपण इथे गेलो ना आपले चार पाच दिवस कमी पडतात फिरायला, एवढं सारं फिरण्यासारखं इथे भरपूर आहे. तर ना आपण आता इथे आलेलो आहो महादेवाला चौरागड, जिथे तीन पहाड चढून आपल्याला महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं असं म्हणतात. तर ही गुप्त गुफा आहे, थोडीफारच मी शूट केलेली आहे. ही एकदम गे जा जसं आपण चौरागड चढतो ना समोरच ही गुफा आहे. तर हे गुफेतलं आम्ही दर्शन घेतलं. घेतल्यानंतर आता आम्ही गड चढा चढायला घेत आहोत. तर आपल्याला चढायला कमीत कमी दोन तास चढायला लागतात, दोन अडीच तीन तास चढायला लागतात आणि एक तास उतरायला लागतो. दीड एक तास उतरायला लागत असेल आणि एक दीड तास आपला रेस्ट करण्यात आपण हळूहळू जातो ना. तर बघा ही महादेवाची पहिली पायरी आपण चढणार आहोत. तर चला म्हटलं थोडंसं आपण दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दर्शन घडूया. आता मी वरती गेल्यानंतर तर महादेवाचं दर्शन तुम्हाला दाखवणारच आहे. खूप छान असं दर्शन घडलेलं होतं.
तर ही सीता नहाणी गुफा आहे. तर थोडीफारच गुफा मी बाहेरून दर्शन करवली तुम्हाला. आणि तिथे इतकं थंड पाणी आम्ही मला प्यायला मिळालं. ब आपल्याला जाताना ना पाणी सोबतच न्यावं लागतं, मधात कुठेही पाणी मिळत नाही. फक्त इथे सीता नहाणी गुफा आहे ना, तिथेच फक्त पाणी प्यायला मिळतं. आणि परत वरती चौरागडला वरती वरती महादेवाच्या वरती जेव्हा आपण जातो ना पहाडावर, तिथे पाणी प्यायला मिळतं. मधात काही पाण्याची एवढी व्यवस्था नाही आहे. असं म्हणतात की या महादेवाला चढायला तेराशे पायऱ्या आहेत. तेराशे पायऱ्या चढायचं आणि तेराशे पायऱ्या उतरायचं. परत मधामधात चालायला रस्ता पण आहे म्हणा, पण जाताना खूप पाय वळून येतात, भरपूर पाय वळून येतात. आपल्याला थांबत थांबतच जावं लागतं. तर बघू शकता आपण चौरागड इथे पोचलेलो आहोत. आणि वरती आल्यानंतर इथे पाण्याची बॉटल खूप महाग आहे. आता वीस रुपयाची बॉटल तीस रुपयाला आहे. आता महाग असणारच, कारण की त्यांना एवढा वर खालून वरतीपर्यंत पाणी आणावं लागतं. तर तिथे गेल्यावर गेल्या आम्ही दोन बॉटल खरेदी केल्या आणि आणि छान असं मन तृप्त केलं पाणी पिऊन. तर आता आपण मंदिरात आलेलो आहोत. तर हे आहे आपल्या महादेवाचं चौरागड, पचमढीचं चौरागड मंदिर, हनु महादेवाचं मंदिर आहे. अंदर गेल्यानंतरही मी थोडंफार शूट केलेलं आहे, तेही लपून लपून. तिथं जास्त काही गर्दी नव्हती म्हणा, कारण की चढायला भरपूर वेळ लागतो. फक्त गर्दी ना महा शिवरात्रीच्या दिवशी वगैरे आणि शिवमेला जेव्हा असतो ना तेव्हाच गर्दी राहत असेल. आता या टायमिंगला आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे दोघांचंही, तर थोडंफार आम्ही शूट केलं. मग जेव्हा आम्ही चढायला दहा वाजता निघालो ना, निघाल्यानंतर दर्शन वगैरे सगळं घेतल्यानंतर खाली आलो तर कमीत कमी चार वाजले होते. म्हणजे तुम्ही समजू शकता की जायला किती अंतर असेल आणि यायला किती अंतर असेल. खरंच आपण मनात मुठी बांधूनच आपल्याला जा दर्शनाला जावं लागतं, पण काही नाही, महादेव सोबत असताना आपल्याला घाबरायची काही गरज नाही. ते सोबत असताना आपलं दर्शन सहज दर्शन घडतं आणि सहज आपण एवढं गड चढू शकतो. त्याचं गड वगैरे चढून झाल्यानंतर इथे परत त्यांनी आणलेलं आहे. तर ही आहे ग्रीन वेली. तर तिथे इतकं ग्रीन ग्रीन होतं, इतके झाडं होते, इतकं छान वाटत होतं बघायला. तर ते फक्त आम्ही उब गाडीतूनच बघितलं, कारण की खाली वगैरे उतरण्याची सोय नसते, आपल्याला वरतूनच बघावे लागतात. असे चार पाच स्पॉट अजून ते आम्हाला दाखवणार होते. परत हे एक त्याच्यामध्ये एक स्पॉट होतं. तर याचा शोध कोणत्या तरी अमेरिकन व्यक्तींनी लावला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. तर खूप छान होतं. इथे पण आम्ही चहा वगैरे घेतला. मग ज्यांना नाश्ता करायचा होता नाश्ता वगैरे केला. त्यानंतर रूममध्ये गेली. रूममध्ये फ्रेश वगैरे झाल्यानंतर परत आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर आज आमची anniversary होती. पूर्ण दिवस तसाच महादेवाचं दर्शन घेण्यामध्ये वगैरेच गेला. आणि खरंच आजच्या दिवशी मला महादेवाचं दर्शन झालं, हेच माझ्यासाठी खूप मोठी सौभाग्याची गोष्ट होती. त्यानंतर मग छान आज anniversary असल्यामुळे मग यांनी केक वगैरे बोलवलेला होता. मग तो केक वगैरे कट केला आणि मग मुलांना जे खायचं होतं ते त्यांचे जे नूडल्स, मंचुरियन, परत आम्ही शेवभाजी, पनीरची भाजी एवढं सगळं ऑर्डर केलं. आणि छान असा आजचा दिवस मी माझा सेलिब्रेट केलेला आहे. आज anniversary होती, ही anniversary माझ्या लक्षात राहील.
आता हा पचमढीतला दुसरा दिवस आहे. इथे पण आता मस्त असं आज फिरणार आहोत, जेवढं फिरता येईल तेवढं फिरू आणि मग आमच्या गावी निघू.
बिल्डिंग मिला लो चार किलोमीटर है।
अच्छा, हो का?
आधा किलोमीटर जटाशंकर है, आधा किलोमीटर जटाशंकर छोड़ना है क्या?
ह्याच भाऊंनी आम्हाला सोडून वगैरे दिलं आणि खरंच पचमढी खूपच छान आहे. इथे जर म्हटलं ना मी चार पाच दिवसही कमी पडतात. जर मी माझं तर एवढे वर्षानंतर पहिल्यांदाच मी वर पचमढीला आलेली आहे. एवढ्या इथे एम पीमध्ये राहूनसुद्धा भरपूर लोकं महाराष्ट्रातून येतात आणि दर्शन घेतात. पण बघा आता महादेवाचं जेव्हा बोलणं असेल तेव्हाच आपण जातो. मग तर वेळ आपलं तयारी असो अथवा नसो, माझ्या बाबतीतही तसंच झालेलं होतं. माझी तयारी काहीच नव्हती, वेळेवर तयारी झाली आणि गेली. म्हणजे बोलवायचं असेल तर देव आपल्याला कोणत्याही हालतीत आणि कसंही बोलवतो, जेव्हा योग आला असतो तेव्हा. तर बघू शकता आता मुलं इथे आलेले आहेत, त्यांना बोटिंग करायची होती. तर मग बोटिंगची तिकीट वगैरे काढली आणि हे चौघा जणांनाच मी पाठवणार आहे, मला बोटवर वगैरे नाही बसायचं आहे. तर म्हटलं तुम्ही चौघा जणं जा, छान असं फिरून या. आणि मुलांना अशा गोष्टी खूप आवडतात. पाण्यामध्ये ते म्हणतच होता नक्ष की आपण पाण्यामध्ये कधी जाऊ मम्मी, आपण कधी खेळू खेळू. इथे पण we fall वगैरे भरपूर अशा अशा जागा आहेत छान अशा, जिथे आपण पाणी वगैरे खेळू शकतो. पण आम्हाला ना आजच्या आज निघायचं होतं, कारण की यांना दुसऱ्या दिवशी काम होतं. मग वेळ एवढा आमच्याजवळ नव्हता, नाहीतर फिरलो असतो. आता नेक्स्ट टाईम अजून जाऊन जाऊ ना आम्ही, तर तेव्हा परत मी अजून छान असं फिरणार आहे. आणि खरंच मला पचमढी खूप आवडलं. मी नं नंतर परत एकदा मी जाईल आणि पचमढीला नक्की व्हिजिट देईल. मला खूप आवडलेलं आहे पचमढी आणि तेही मी थंडीच्या दिवसात जाणार आणि मस्त असं एन्जॉय करणार. थंडीमध्ये गेलं ना खरंच खूप छान वाटतं. परत थंडीचे दिवसही, हिल स्टेशनही किती थंडी असत राहत असेल ना. आमची उटी ना थंडीमध्येच घडलेली होती. जेव्हा आम्ही उटीला गेलो होतो ना, ते डिसेंबर महिन्यामध्येच गेलो होतो. त्यावेळेस पण ना तो मी ब्लॉग नाही टाकला होता, काही कारणास्तव नाही टाकला होता त्याच्या. चला मग आता इथे आमचं फिरून झालेलं आहे. त्यानंतर मग आम्ही जायला निघालो. चला मग मी इथेच व्हिडिओ एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.